नमस्कार मंडळी, आज मी तुमच्यासाठी घेऊन आली आहे शेवंतीच्या फुलाची अगदी सुंदर सोपी वेणी कशी करायची ते आपण पाहूया. वेणीसाठी मी साधा पांढरा धागा वापरलेला आहे. त्यांनी प्रथम दोन पदरी दोरा घेतला आहे व त्या दोऱ्याला गाठ बांधून घेतली व तो दोरा दोन्ही पायाच्या अंगठ्यामध्ये घेऊन त्याला परत एक दोरा बांधला. त्या दोऱ्याने फुलाला गाठ बांधण्यासाठी त्या दोऱ्याचा वापर करत आहेत. त्यांनी बघा दोन्ही पायाच्या मध्ये वेणीचा ते दोरा घेतलेला आहे आणि वेणी करतायत. म्हणजे तुम्ही इकडनं तो धागा फुल घातलं टाकल्यावर तो धागा त्याच्यावरनं घेताय ना,
हम्म त्याच्यावरून घ्यायचा असा आणि गाठ द्यायची.
गाठ मारायची.
त्याला कापी द्वारा लागतो. मला वाटलं तुम्ही आणले असं म्हणून. ते द्वारा असला का नाही म्हणजे काय होतं, डबल गाठ बी नाही बसत आणि व्यवस्थित हे ती राहू दे, ती राहू दे, ती बीज बनवते आपण फुलाला केलेली ते आपण कट करू त्याला नंतर. त्या द्वारे एकच गाठ चालती दिसते का तुला?
हम्म.
शेपूट
ती चमकीपणे घालणार आहे ना का नाही?
नाही, ती नको, ही फुल नको त्याला तसलं लई जुरमायचं का हे जरा हे हे फुलं चांगलं ते होते देव आपण इथं हे द्वारा हे ना त्याच्यामुळं ते हे व्हायना.
नको का? बरं. हो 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 बरोबर आहे.
शेवंतीची सुंदर वेणी आपली तयार झाली आहे. ही वेणी करायला अगदी सोपी असून ती सुंदर दिसते. मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारच्या पूजेसाठी किंवा नवरात्रीमध्ये देवीसाठी ही वेणी आपण घरच्या घरी करू शकतो. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.